Technical Surekha दोन हजार बावीसमध्ये आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मी आहे मी आहे सुरेखा. मैत्रिणींनो, माझ्या सर्व बहिणींनो आणि माझ्या सर्व प्रिय मैत्रिणी, सर्व बहिणी, सर्व महिला, सगळ्यांना तुम्हाला मी एक आनंदाची बातमी देणार आहे आजच्या या व्हिडिओमध्ये. कारण कालच आलेल्या अपडेटनुसार कालच मुख्यमंत्री सरकारने जे नवीन अपडेट केलेले आहे, जे नवीन गुड न्यूज मी तुम्हाला आज सांगणार आहे, त्याबद्दल तुम्ही अतिशय तुम्ही आनंदी व्हाल. आजची गुड न्यूज ऐकून आणि आजची खुशखबर ऐकून तुम्ही आनंदी व्हाल. माझ्या सर्व बहिणींनो, सर्व महिलांनो, तुम्हाला आज मी गुड न्यूज सांगणार आहे लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात. लाडकी बहीण योजना जी जुलैपासून जी राबवण्यात येत आहे, त्या योजनेमध्ये संपूर्ण महाराष्ट्रभरातून एक कोटी पस्तीस लाख महिलांचे अर्ज हे मंजूर झालेले आहेत आणि चौदा ऑगस्टपर्यंत ज्या ज्या महिलांचे अर्ज हे ॲप्रूव्ह झाले त्या सर्व महिलांच्या खात्यात पैसे तीन हजार रुपये यायला सुरुवातही झालेली आहे. आज अजून सोळाच तारीख आहे, पण चौदा तारखेलापासूनच जे अंजूर मंजूर झाले जे अर्ज त्यांनाच त्यांना तीन हजार रुपये यायला सुरुवातसुद्धा झालेली आहे. म्हणजे सतरा तारखेपर्यंतसुद्धा बऱ्याच अशा महिलांच्या खात्यात पुन्हा तीन हजार रुपये, ज्यांना आतापर्यंत नाही मिळाले त्यांच्या खात्यात तीन सतरा तारखेपर्यंत सतरा ऑगस्टपर्यंत तीन हजार रुपये जमा होणार. तर हा सगळा वाढता प्रतिसाद आणि सर्व महिला खूप आनंदी आहे. ज्या ज्या महिलांना तीन हजार रुपये मिळाले आहे, ज्या ज्या महिलांच्या खात्यात तीन हजार रुपये जमा झाले आहेत, त्या महिला अत्यंत आनंदी आहेत. आणि हा सर्व आनंद बघून, हा सगळा उत्साह बघून बहिणींचा, मुख्यमंत्री सरकारने ही नवीन <clears throat> नवीन जे घोषणा केली आहे ती आहे आनंदाची बातमी. मुख्यमंत्री सरकारने सांगितलं आहे की लवकरच ही योजनेचा जो कालावधी आहे तो वाढविण्यात आलेला आहे. आधी फक्त सप्टेंबर महिन्यापर्यंतच होता, पण आता हा कालावधी वाढविण्यात आला आहे. कारण की मुख्यमंत्री सरकार जशी नवीन नवीन योजना आणत आहे, लाडका भाऊ योजना, जसं जे आजची जी तरुण पिढी आहे, जी तरुण मुलं आहेत त्यांच्यासाठी सुद्धा लाडका भाऊ योजना आणलेली आहे मुख्यमंत्री सरकारने. त्यामध्ये सुद्धा भरभरून प्रतिसाद मिळतो आहे आणि आणखी बऱ्याच अशा काही योजना सरकार आणणार आहेत. आणि मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनासुद्धा महिलांसाठी आणली आहे की जी महिला, बऱ्याच अशा ग्रामीण भागातल्या महिला असतात, आपल्या ताई असतात, बहिणी असतात की त्या चूलवर स्वयंपाक करून आणि काड्यां लाकडांवर स्वयंपाक करून धूरने डोळे खराब होतात, आरोग्य खराब होतं, म्हणून त्यांचा विचार करून मा मुख्यमंत्री सरकारने मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना आणली. त्यासाठी सुद्धा खूप प्रतिसाद मिळालेला आहे, भरभरून प्रतिसाद मिळतो मुख्यमंत्री सरकारला. आणि आजची बघता आजची महिलांची गर्दी गर्दी बघतात सर्वदूर महिला इतक्या उत्साहाने गर्दी करतायत फॉर्म भरण्यासाठी, कागदपत्र गोळण्या गोळा करण्यासाठी, अंगणवाडी सब याच्यामध्ये, सेतू सुविधा केंद्रामध्ये, सरकार सरकारी आपले जे क्षेत्रीय कार्यालय आहे तिथे, नगर आपले जे नगरसेवक आहेत त्यांच्याकडे, सगळीकडे महिलांची जी एवढी भरभरून गर्दी मिळ मी दिसत आहे सगळीकडे. आणि हा सर्व महिलांचा उत्साह बघून, हा सर्व बहिणींचा आनंद बघून, उत्साह बघून सरकारने तुमच्यासाठी आणखी ही योजनेचा कालावधी वाढविलेला आहे. आणि मैत्रिणींनो, नारी शक्ती दूत ॲपमध्ये बरेच असे प्रॉब्लेम झाले. तो नारी शक्ती दूत ॲप पुढे काम नव्हता करत, लोडिंगमुळे दिवसभर काम करायचा नाही, नेटवर्क इश्यू यायचा. त्यामुळे मुख्यमंत्री सरकारने लगेच आपली गव्हर्मेंट पोर्टल, गव्हर्मेंट वेबसाईट आपली लॉन्च केली आणि या वेबसाईटवर सुद्धा भरपूर असे अर्ज हे आपले भरभरून प्रतिसाद मिळतो आहे आणि त्यांचा तिथे भरपूर अर्ज हे ऑनलाईन भरले गेले. म्हणूनच यावेळेला आता सर्व मंत्रिमंडळ आणि आपले मुख्यमंत्री सरकार, महाराष्ट्र मुख्यमंत्री सरकारने मै बहिणींसाठी आता ही योजनाचा जो कालावधी आहे तो आधी फक्त सप्टेंबरपर्यंतच, खूप जण म्हणत होते सप्टेंबरपर्यंतच असेल, खूप जण म्हणत होते की भरपूर काळ आहे, पण आता कालच आलेल्या अपडेटनुसार मी तुम्हाला सांगत आहे, बहिणींच्या आनंदानुसार बहिणी इतक्या खुश झालेल्या आहेत. तीन हजार रुपये खात्यात बहिणी बऱ्याच बहिणींच्या खात्यात जमा झाले आहेत, बऱ्याच बहिणींच्या खात्यामध्ये ती सतरा ऑगस्टपर्यंत तीन हजार रुपये जमा होणार आहेत. आणि हे सर्व आनंद बघता मुख्यमंत्री सरकार म्हणाले की आता म्हणजे कालच मी अपडेट बघितलेला आहे, त्यानुसार मी तुम्हाला सांगत आहे. बाकी जर माझ्याकडे पूर्ण जर काही आलं तर मी तुम्हाला पुन्हा लवकरच तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येणार. तर मैत्रिणींनो, बहिणींनो आणि माझ्या सर्व प्रिय महिला, तुमच्यासाठी आनंदाची बातमी मुख्यमंत्री सरकारने सांगितलेली आहे की याचा जो कालावधी आहे तो एक वर्ष करण्यात आलेला आहे. म्हणजे अजून सप्टेंबर नंतर एक वर्ष हा कालावधी वाढवण्यात आलेला आहे. म्हणजे ही आनंदाची बातमीच आहे नाही का? तर तरीसुद्धा यावर अजून पुन्हा नवीन नवीन अपडेट आले की मी पुन्हा तुमच्यासाठी लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन येईल. तर आणखी तुमच्या आनंदामध्ये भर म्हणजे राखी पौर्णिमेचा सुद्धा आनंद आणि तुमच्या खात्यात पैसे आले त्याचा सुद्धा आनंद मुख्यमंत्री सरकारने दिलेला आहे. आणि बहिणींचा हा आनंद बघूनच मुख्यमंत्री सरकारने ही जी कालावधी होता हा सप भरपूर जण म्हणायचे की सप्टेंबरपर्यंतच आहे, पण तो आता कालावधी पुढे वर्षभर चालणार आहे असं काल आलेल्या अपडेटनुसार मी तुम्हाला सांगत आहे. याबद्दल आणखी काही खुलासा झाला, याबद्दल आणखी काही नवीन अपडेट आले की मी तुम्हाला लवकरच तुमच्यासाठी नवीन अपडेट घेऊन येणार, नवीन तुमच्यासाठी मी व्हिडिओ घेऊन येणार. तर आहे ना सर्व बहिणींना आनंदाची बातमी, खुश व्हा.
माझ्या सर्व प्रिय बहिणी, माझ्या सर्व प्रिय महिला आणि सर्व माझ्या मैत्रिणी, तुम्हाला मी एकच रिक्वेस्ट करते, तुम्हाला आवडला असेलच माझा व्हिडिओ, कारण की असेच मी तुमच्यासारखीसुद्धा मी पण एक साधी सिंपल गृहिणी आहे. मी सुद्धा माझे दिवसभर कष्ट करते. दिवसभर कष्ट करून मी रात्री तीन तीन चार चार वाजेपर्यंत मी माझे व्हिडिओज बनवते आणि व्हिडिओज बनवून मी तुम्हाला लवकर लवकर ताजे अपडेट देते. आणि तुमच्यापुढे मी तुमचे जे पण काही शंका आहेत, तुमचे जे पण काही प्रश्न आहेत ते तुम्ही मला comment करा, म्हणजे मी ताबडतोब त्याच्यावर तुमच्यासाठी लवकरच व्हिडिओ घेऊन येते. तुम्हाला काही प्रश्न असू दे, मी लगेच त्याच्यावर व्हिडिओ बनवणार आणि तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ लगेच घेऊन येणार. मैत्रिणींनो, तुम्हाला शंका असू दे, प्रश्न असू दे, काही डाऊट असू दे, तर मला comment करा, म्हणजे मी लवकर व्हिडिओ आणते. आणि माझ्या सर्व बहिणींना, सर्व माझ्या मैत्रिणींना आणि सर्व माझ्या महिलांना माझी विनंती आहे की तुम्ही माझं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझं चॅनल सबस्क्राईब करा, मला सहकार्य करा आणि ऑल ऑप्शन सिलेक्ट करून सर्व बहिणींना माझी विनंती आहे, एक प्रेमपूर्वक माझी विनंती आहे, सर्व माझ्या बहिणी, सर्व माझ्या महिला, सर्व माझ्या मैत्रिणींना माझी विनंती आहे की माझं चॅनल प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करून तुम्ही ऑल ऑप्शन जर सिलेक्ट केलं, जर तुम्ही ऑल ऑप्शनवर जर टच केलं तरच तुम्हाला पुढच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओचे अपडेट मिळणार, नोटिफिकेशन मिळणार. तुम्ही जर फक्त सबस्क्राईब करून ठेवलं तर तुम्हाला पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळणार नाही मैत्रिणींनो. म्हणून मी पुन्हा पुन्हा माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते की तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलं ना की बेल घ म्हणजे जे बेलचं जे आयकन आहे, बेल जे घंटीचं बटन आहे ते तुम्ही दाबल्यानंतर, घंटीच्या बटनावर तुम्ही प्रेस केल्यानंतर, टच केल्यानंतर तुम्ही तिथे तीन ऑप्शन येतात मैत्रिणींनो. तीन ऑप्शनवर तुम्ही जे ऑल ऑप्शन तुम्ही सिलेक्ट केलं, ऑल ऑप्शनवर तुम्ही टच केलं तरच तुम्हाला पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येणार, तरच तुम्हाला समजेल, तरच तुम्हाला कळेल, तरच तुम्हाला यूट्यूब अपडेट पाठवेल की मी नवीन व्हिडिओ अपलोड केला, तरच तुम्हाला कळेल मैत्रिणींनो की माझा नवीन व्हिडिओ आलेला आहे. तर पुन्हा मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करते, रिक्वेस्ट करते की माझं चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला पुढचे सगळे महत्त्वपूर्ण अपडेट मिळत राहतील आणि लवकर लवकर तुमचं हे जे फॉर्म भरण्याचं काम आहे ते सक्सेसफुली पुढे होणार, म्हणजे तुम्हालाही लाडकी बहीण योजनेचा लाभ होणार आणि सर्व बहिणींना लाभ होणार, एवढीच माझी इच्छा आहे. म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मैत्रिणींनो. चला तर मैत्रिणींनो, तुम्ही सर्वजण आनंदी राहा आणि सगळ्यांना आनंद द्या. Thank you very much, thank you very much. आणि सर्व माझे जे माझे ब बंधू आहेत, जे पण सर्वजण व्हिडिओ बघत आहेत, त्यांना सगळ्यांना माझी विनंती आहे की माझं चॅनल सबस्क्राईब करा आणि मला कोऑपरेट करा. Thank you. हा जो आत्ता मुख्यमंत्र्यांनी कालच आलेल्या अपडेटनुसार मी तुम्हाला सांगत आहे की हा जो कालावधी वाढवलेला आहे की वर्ष एक वर्ष ही योजना चालणार आहे, ही योजना चालणार आहे एक वर्ष. आता हे यामध्ये सगळं मी तुम्हाला जर काही अपडेट आलं तर मी तुम्हाला लगेच तुमच्यासाठी ताबडतोब व्हिडिओ घेऊन येणार आहे, घेऊन येणार, म्हणजे तुम्हाला पुन्हा तुमचं कन्फर्म होणार की ही योजना खरंच यापुढे अजून किती दिवस चालणार आहे. त्याच्यामुळे काळजी करू नका.